नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये महिलांसाठी कल्याणकारी योजना आणली गेली ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. परंतु ही योजनाची सुरुवात करण्यामागे नेमका खरा हेतू कोणता होता हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. या योजनेमुळे राज्यातील अनेक मुख्यमंत्री यांनी आपली निवडणूक आल्यानंतर लाडकी बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार असे म्हणाले होते.
लागला असून
माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी बोलतो की काय विरोधक करतायत, कशी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशी धडकी भरली आहे, त्याच्यावर मी बोलतो. पण आता जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
होऊन प्रचंड बहुमताने निवडून येऊन देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असता आता लाडक्या भावांनी आपल्या राज्यातील बहिणींना पात्र व अपात्र करण्याची योजना आखली असून प्रत्येक बहीण ऑनलाईन घरबसल्या आपले नाव पात्र किंवा अपात्र यादीमध्ये आहे का नाही हे पाहू शकते. ते कसे पाहायचे, तसेच लाडक्या बहिणींचे सर्वेक्षण कोण करणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
माझी लाडकी बहीण योजना हा निर्णय घेतल्याचं एक आपला भाऊ म्हणून एक समाधान वाटतंय, एक आनंद होतो आहे.
आम्हाला कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी वगैरे आम्हाला असा काही लाभ दिला नाही, त्यामुळे आम्हाला त्यांनी हे लाभ देऊन आम्हाला खूप महिलांना समाधान वाटतंय.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते चौसष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये असे देण्यात आले होते. पण आता सदर पोर्टलवर प्राप्त जे अर्ज आहेत, एकूण अर्जांची संख्या एक कोटी बारा लाख सत्तर हजार दोनशे एकसष्ट असून त्यापैकी पोर्टलवर मंजूर अर्जांची एकूण संख्या एक कोटी सहा लाख एकोणसत्तर हजार एकशे एकोणचाळीस इतके आहे. परंतु पोर्टलवर एकूण लाभार्थी संख्या न दिल्याने आता सध्या सरकारने प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन योजना दूत यांच्याकडून सर्वेक्षण केले जाणार असल्याचे कळते. मग हे सर्वेक्षण कसे व कोणत्या गोष्टींच्या आधारे केले जाणार व अपात्र करण्याचे निकष कोणते असणार हे आता आपण पाहूया. कारण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलला जर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. तर चला आपण आपल्या आता विषयाकडे वळूया. राज्यातील लाडक्या भावासाठी अपात्र करण्यासाठी काही निकष ठरवले आहेत, ते निकष कोणते आहेत ते पाहूया. तर निकष पाहण्यासाठी तुम्हाला आपली जी काही Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot ही वेबसाईट तुम्हाला आहे माहीतच आहे, त्या वेबसाईटवरच तुम्हाला यायचं आहे. आल्यानंतर इथं खाली पात्र अपात्र अर्ज प्रक्रिया या विषयीची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर अपात्र नेमकं कोणत्या गोष्टीवर ठरवणार आहेत, तर पहिले अट जे आहेत, ज्यांचे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा अधिक आहेत, म्हणजे ज्या घरातील कुटुंब वर्षाचं एकूण कुटुंब अडीच लाखापेक्षा जास्त असेल ती महिला अपात्र असणार आहे. आता हे अडीच लाखाचं उत्पन्न हे कशावरनं करणार आहे, तर त्यांचा जो काही उत्पन्नाचा दाखला असेल त्याच्यावरनं ते करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचं रेशन कार्ड असेल त्या रेशन कार्डवर देखील उत्पन्न तुम्हाला तिथं मिळून जाईल. त्याचबरोबर ते काही आयकर आयकर करदाता असेल ते भरत असेल तर त्याच्यावरनं देखील त्यांचं उत्पन्न हे कळणार आहे. दुसरा मुद्दा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे तो सदस्य या योजनेसाठी अपात्र राहणार आहे. इथनं मागं त्यांना जरी पात्र ठरवण्यात आलं असेल तर त्यांचं सर्वेक्षण करून अपात्र त्यांना ठरवण्यात येणार आहे. तीन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित, दुसरं कायम कर्मचारी म्हणून सरकार विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे. बघा आता जे कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेमध्ये जर काम करत असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असेल, तथापि अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले जे काही कर्मचारी आहेत, स्वयंसेवी कामगार असतील किंवा कंत्राटी कर्मचारी असतील, हे फक्त या योजनेसाठी पात्र आहेत मित्रांनो. चौथा मुद्दा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर या योजनेसाठी ते पात्र अपात्र आहे. म्हणजे चौथा मुद्दा नेमका काय, जर समजा जी कोणती महिला शासनाच्या इतर योजनेमध्ये जर सहभाग घेतला असेल, म्हणजे संजय गांधी निराधार असेल किंवा शेतकरी सन्मान निधी योजना असेल, अशा योजनेमध्ये जर एखाद्या महिलेचं नाव असेल आणि त्या महिलेला त्या योजनेमध्ये पंधराशे रुपयेपेक्षा जास्त जर पैसे मिळत असतील तर त्या योजनेमध्ये ही महिला म्हणजेच लाडकी बहीण योजनेमध्ये ही महिला अपात्र होऊ शकते मित्रांनो. लक्षात आलं? तर मग समजा आता पोर्टलवर जे काही दुसरी योजना म्हणजे निराधार गांधी योजना जी आहे त्या योजनेत जर महिला एखादी सहभागी असेल आणि तिला पंधराशे रुपयेपेक्षा जर कमी मानधन किंवा पैसे मिळत असेल तर या योजनेसाठी ती पात्र आहे, तिला अपात्र करणार आहे. लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला कोणत्याही योजनेचे पैसे पंधराशे रुपयेपेक्षा जर जास्त मिळत असेल तर तुम्ही या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहे. आता हे पंधराशे रुपये त्यांनी केलेले आहे, पण आता काही कालांतराने पैसे हे वाढवण्यात येणार आहे, त्यामुळे इथं एकवीसशे आकडा येण्याची शक्यता आहे. पाचवं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत ते देखील अपात्र असणार आहेत. सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील ते देखील या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. आणि सातवं शेवटचं, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे फक्त ट्रॅक्टर वगळून, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे पण ट्रॅक्टरच आहे नुसता, तर तो ट्रॅक्टर धरला जाणार नाही, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. आता मित्रांनो बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे पण त्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत असेल, आता मग महिला महिलेच्या नावावर जर चारचाकी वाहन नोंदणी केलेली असेल तरच या योजनेसाठी ती महिला अपात्र ठरू शकते. जर समजा तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे पण ती तुमच्या नावावर नाही, म्हणजे महिलेच्या नावावर नसेल तर या योजनेसाठी ती पात्र असेल. आता लक्षात आलं असेल, जर ही पात्रता तुमच्याकडे म्हणजेच ही अपात्रता तुमच्याकडे नसतील तर तुम्ही पात्र ठरवण्यात येणार आहे. आणि तुमच्याकडे जर यापैकी कोणती एक अपात्रता असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. आता आपण आपल्या अपात्र किंवा पात्र किंवा अपात्रता ही कशी नेमकी तपासायची ते आता आपण पाहूया. तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर किंवा मोबाईलच्या कोणत्याही वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ओपन करू शकता. ओपन झाल्यानंतर मित्रांनो इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा Form भरत असताना जो काही तुम्ही मोबाईल नंबर वापरलेला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो आता तुम्ही वेबसाईटला जरी Form भरला असेल किंवा तुम्ही ॲपवर जरी भरला असेल तरी दोन्ही ठिकाणी भरलेलीची माहिती ही सारखीच आहे, त्यामुळे तुम्हाला इथं तुमच्या अर्जाची स्थिती पाहता येणार आहे. मित्रांनो त्यासाठी तुम्हाला काय करायचं की इथं रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला माहित असेल. आता रजिस्ट्रेशन मित्रांनो आपण अर्ज अंगणवाडीकडे पोच देताना खाली रजिस्ट्रेशन नंबर दिलेला होता, लिहिलेला होता, तो नंबर तुम्हाला जर माहित असेल तर तो नंबर इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि get O T P, mobile O T P या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्या पोर्टलला जो मोबाईल नंबर तुम्ही Form भरतेवेळी दिला होता त्याच मोबाईलवर तुम्हाला ओटीपी येण्याची शक्यता आहे. तो ओटीपी टाकायचा आणि तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. तर मित्रांनो, जर समजा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहित नसेल तर तुम्ही इथं दुसरा ऑप्शन म्हणजे मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमचं लॉग इन करू शकता. आता तुम्ही पोर्टलला असेल किंवा ऍपला असेल तुमचा अर्ज म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत असताना जो मोबाईल नंबर टाक टाकलेला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी टाकायचा आहे. खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट ओटीपी या ऑप्शनवर क्लिक करायचं. आता तुम्ही जो टाकलेला मोबाईल नंबर किंवा तुमच्या पोर्टलला किंवा तुमचा Form भरताना जो मोबाईल नंबर होता त्याच्यावर तुम्हाला एक ओटीपी प्राप्त होईल. तो ओटीपी तुम्हाला टाकायचा आणि तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. आता मित्रांनो, सध्या या वेबसाईटवर काम करायचं सुरू आहे, त्यामुळे ही वेबसाईट चालू होत नाही. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जरी टाकला तरी ओटीपी प्राप्त होईल, पण ओटीपी टाकून झाल्यानंतर पुढची प्रोसेस होत नाही. त्यामुळं अजून ह्या वेबसाईटवर काम चालू आहे. ही वेबसाईट लवकरच ज्या दिवशी आपली सुरू होईल त्या दिवशी आपणच पहिला व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.